नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, पर्यायाने शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळात बैठक, उद्याच्या बैठकीत पगार वाढणार. मोठी बातमी दिनांक 1/8/2024. त्या संदर्भामधला हा व्हिडिओ असून या व्हिडिओमध्ये उद्या मीटिंग ठेवलेली आहे आणि त्या मीटिंगच्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर या व्हिडिओचे टायटल आहे उद्या 2 ऑगस्ट 2024 रोजी च्या संदर्भात मंत्रालयात बैठक, कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. म्हणजे उद्या होणाऱ्या मीटिंगच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, परंतु बऱ्याच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये हवी तशी वाढ न झाल्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची तशी मागणी राज्य शासनाकडे करायला सुरुवात केली आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वाची समिती सुद्धा गठीत केली होती आणि त्या समितीच्या अनुषंगाने किंवा त्या वेतन त्रुटीच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची अपडेट देणारा हा आजचा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय आहे संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, कसा फायदा होऊ शकतो, या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अपडेटचे स्पष्टीकरण मित्रांनो आता आपण पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग लागू आहेत, त्यामुळे बरेच कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु त्यांच्या वेतनामध्ये ज्या त्रुटी आहेत, ज्यामुळे ते वेतन जसे वाढत्या वेतनामध्ये होणे अपेक्षित होते तसे ते वाढ झालेली नाही. परंतु वेतन त्रुटीमधील वाढ न झाल्यामुळे राज्यातील ग्रामविकास विभागाअंतर्गत बऱ्याच येणाऱ्या वेगवेगळ्या कॅडरच्या कर्मचाऱ्यांना तशी मागणी वित्त विभागाकडे आणि त्याचबरोबर राज्य शासनाकडे करायला सुरुवात केली होती. त्यानंतर राज्य शासनाने मार्च 2024 च्या अखेर एक वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना केली. त्या समितीला आपला अहवाल 6 महिन्याच्या कालावधीत शासनाकडे सुपूर्द करण्याची सूचना देण्यात आल्या, परंतु त्या समितीने जुलै 2016 पासून आता ज्या कोणत्या विभागातील कर्मचारी आहे, ज्या कोणत्या संवर्गातील कर्मचारी आहे, त्यांना त्या वेतन त्रुटी निवारण समिती समोर आपले मत मांडण्यासाठी आता दिवस दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने ग्रामविकास विभाग अंतर्गत येणारे जे कोणते कर्मचारी असतील ज्यांच्या वेतनामध्ये असलेल्या त्रुटी असतील त्या त्रुटीच्या संदर्भात उद्या दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत या वेळेमध्ये मंत्रालयीन दालनामध्ये अत्यंत महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्या वेगवेगळ्या संघटनांनी त्यांच्या कॅडरच्या कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या वेतनामध्ये असलेली त्रुटी आणि वेतन त्रुटी निवारण समितीवर सादर करण्यासाठी किंवा मांडण्यासाठी आपल्याला अधिकार असणार आहेत किंवा संधी असणार आहे. त्यामुळे निश्चितच ग्रामविकास विभागाअंतर्गत जे कोणते कर्मचारी आहेत आणि ज्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आहे अशा कर्मचाऱ्यांनी निश्चितच त्यांच्यासाठी उद्याचा दिवस फार महत्त्वाचा निश्चित असणार आहे. आणि निश्चित आपणास ही एक अपडेट आवडलीच असेल. तसेच पुढील अपडेट सुद्धा पाहण्यासाठी Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण आपल्या सेवेत सदैव तयार आहेत आणि जो शासनाचा जो उद्याच्या मीटिंगचा जो शासन निर्णय आहे तो आपल्या समोर मी पेस्ट करून दिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.